ओके बाई, खरेच माझा मागे पोर दिसणार नाही. खडे बाई शोधतलय. ह्यो बाप गेलो ह्या वाटेक आणि मी ह्या वाटेक फिरते, पण खरेच बाई कोण खडे ह्याला सांगा कोण माझ्या पोराक. माझ्या पोराक घरात खडे कायम करीत तर माझा मागा पोर नका. माझा नाही झालेला. अरे कोण असा? काय हो? खडे असाय.
अगो
ओके बाई, ओ गावला काय माझा पोर?
कोण नाही गो.
ओ कोय हो पोराक शोधतलय बाई. ओके बाई, थांबा, हडे कोण बोलता हो.
निसर्गाला रंग हवा असतो.
ओके बाई, अवगो.
फुलांना सुगंध हवा असतो. अगं माणूस तरी कसा काय राहू शकतो?
ह्यो बहुतेक जेवतात.
त्याला देखील प्रेमाचा गंध हवा असतो.
तो म्हणता लाखात माका सगळे वळे.
काय?
ओके बाई, कोण हिसं मा तुमका सांगलेले. चला हडी काय आयुष्य माका काहीतरी भूतावळ दिसता, भूतावळ.
बिया नको, भूतावळी बिया नको.
हडे शोधतले आता देवाकडे तरी चौकशी करा.
हे वाजू पडतं. हे
ओके बाई, काय हो? हटी रीत हयती ह्या पोरांची.
अगो ह्यांच्या अशी बाप्पाची नाही.
वाटे रस्तो हा दिसतो, खडा भाता खडपाचो असो उपयोग करतात.
अगो त्यांका
काय ह्यांका हुंतले गे लोक बघा हयता गे, बरा दिसता का हयता? बरा दिसता काय माका? ह्यांका सरम कशी नाही गे, सरम खाण्यांका. वाटेन लोका जातात कामा कोण शिरपुरांका जाता, ह्याका जाता. या योग्यता नाही का? ह्याच्या औषध बाबाच्या त्यांना असा कोण काय करतात ही पोरं आताची. तेव्हाचे आम्ही म्हातारे दिवस कसे काढले ते सांग. बापाचे ते शब्द भरा मी कधी जाऊ दे. होय तर होऊन दे. ह्याचा बघ आता काय कितका बदल जाता बघा. असल्या पोरांका ना होण्याने मारू मी आता माझ्या पोरा होण्याने मारतलो.
माझ्या हाती जर माझा पोर असता आणि असला तर मान मारून टाकतो.
माझ्या पोराचा तू काय सांगते? माझ्या पोराची काय भिशात असा फिराचा घुंगरं माका सांगल्याशिवाय कधी माझा पोर बनवतो ना.
माझा पोर खडे.
एक जात मी तुमका उंच सांगते हा बघ. हा. हयता काय करतात ना तर आता माका ह्याचा बाई असतं बघ.
आमका जावचा असा उसून.
हो. बघा इतके हता हतेंका जात नाही माग हतेंका बघा गे कशी हते हता हतांका ना ढोगण मारू वई असल्यांका.
आता हे तसाच करतो ह्यांका ढवळ.
हो. ओके बाई. तुझी हडा दिले
थांब, थांब.
थांब थांब म्हणजे?
काय म्हणताय?
काम नाही माझा असा काम. परतो राहू नाही तर तुका घालतलंय मोडून.
आई ती माझी.
तुझं आई ती माझी तुका दाखवायचं मी लोकांका सांगते माझा पोर तसला नाही होणार. माझा पोरा तू आडवतो समन काय तुझो समन?
कोण या? माझी आई.
समजलं? परतो राव नाही तर तुका असं ढोकरातून तुझा प्रणाम नको, परतो राव.
आमचा प्रणाम आपण स्वीकार
प्रणाम करू दिलं तुला, प्रणाम करू होतो. खंय उभं राव, पुढे येशील तुका सांगते बघ. फसदरा खायला फसदरा.
बाबा नको आणि बाई नको.
म्हाताऱ्या, म्हाताऱ्या, तू मध्ये येऊ नको. ह्याला मी बघतो. तुका काय सांगतलो? आम्ही तुका सोदतो मी परांज रातभर जेवक नाही. माका हुसको लागला माझो परांजाय होतो आणि सोदताय तुका सबंध हे खडपार रवले आणि गुलू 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 करतो. गुलू. काय गं? लोकांका मी सांगते माझा म्हाताऱ्या मध्ये येऊ नको. लोकांका मी सांगते मोठेपणा तुझी माझा पोर असला नाही तसला नाही. तिलाच बघा माझा तोंड काळा केलो. गे बाई. गे बाई माझे. माय आता लोक माका हसतली, हिमो माका हुसको लागलो.
आई, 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 ऐकून घे.
हात लावू नको माका तिया. चल. आजपासून माका तू आऊस हुनायचा ना, हुनायचा नाही. सांगते तुका बघ. आवशीच्या तोंडा गेली काळापासून. सरम सांडी मेली, सरम नाही.
आई, ऐकून.
हात लावशील तर माका बघ तुका थप्पा खा तुझ्या. हा.
बाबा, तुम्ही तरी समजावा ना.
अब्रू सांडी.
काय काय?
तू माझ्या आता पुढे घर गावाचा नाही. बाणान घालते ना तो थांब.
आई, ऐकून.
हा, ये ना. ये ना, बघलं मी. काय काय झालं?
आई,
काय? ऐकून घे ना, हसू नको ते, ह्याची तिया वाट लागायची ती.
माझ्या कपाळावर पुढं हात नाही आपण
कपाळ पुढं घालता, ह्याच्या पोराक सांगलं त्या घाल. तुझ्या ह्याच्यात रीतीत ठेवला सांगलं. ए, थांब. कुठे जातो?
ऐकून घे, फक्त एकदा ऐकून घे.
तुका सांगलंय मी तुझ्या म्हशीक बाणान ते लोकांनी रेडे सोडून घातलेले हो.
मी म्हस?
म्हसचा काय आता ह्यो काय केलाय तू ह्या माझ्या तोंडा काळा फाडलाय गो.
मी म्हस.
म्हस. ए, होड्या बघ, ए.
हडे, हडे घ्या, हडे घ्या त्याका.
असू दे ना.
अरे मोडून घाल.
असू दे ना, आता सुरू झाला. पळाला इथं मोडून घालतलो. तुका बाहेर नाही बाहेर म्हणून असले तरी तेरे महाबागा किती.
होय.
वाकर बाहेर म्हणून होय मी. असं उभं राहू. उभं राहू. ए, तुझं आकार नको दादा.
मुळीच जाणार.
मुळे ना आता हिसो.
ऐक ना, मुळे नको.
मुळे नको. आय राजा.
आपल्या वयाचा मान मी राखतो.
माझं मान ते राखू नको. माका सांग.
हो, माझा प्रणव आपण एकदा स्वीकार तरी करा.
नको नको, तुझं माका प्रणाम नको आणि सलाम नको सांगितले तो. या तुका आता सांगतोय की माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर दिलं तर सुटलं. सदा तो बघ पेर बसलो सदाला हातीला न्याय घेतला मी द्यायच्या कामात असं नको त्या बाबा ते बांधावलं खरी उत्तर हो ते मग.
असलं काय मूठ मारून दिलं.
हो, तुम्ही कोण ते कुसले खडेच ना आलात?
हा म्हणजे माझं नाव का?
नाव विचारताय, तुझं नाव विचारलंय का त्या पुढं बसलं?
आई, अगं हे देव माणूस आहे.
होय.
अगं देव कुठे?
कोण बोलतले? देव माणूस, देव माणूस. माका गे तुम्ही याद सांगा, तुम्ही सगळं असा तितक्याने माका एका प्रश्नाचं उत्तर द्या. हुस माका सांगा गे, ही पोरं रानगी नाव वाटतं हे रानात बिनात गेली का हे देव येतात की ना गे? हे देव आपणच तिथं उत्पन्न जातो. त्या दिवशी मी या रानात गेलो आणि मी बावड्यात पडले, हे देव योग नाही. म्हातारे का देव येत नाही, त्यांच्या पोराला का देव येतो कसं घेते?
हो, पण कोण या विश्वाच्या पाठीवर माणूस कुठून उठलाय? तुमच्यावर या वयात अतिप्रसंगाने आहे तरी कोण?
आहे तरी कोण आता? आहे तरी कोण ना विचारतो? अरे आता तुका भरोसा ना, म्हातारे सुतारे सुद्धा माका म्हणतो. अरे बाबा, कोण भरोसा ना जगात आता आपल्या त्या खडे लोकं सांग.
माझं नाव काय माहिती का?
काय तर सांग ऐकतो.
मिथिला नगरीचं युवा नेतृत्व.
ए, तुझी नेतृत्व नको, तुझी नेतृत्व बदलाय. मी नाव विचारले तुका नाव.
मिथिला नगरीचं युवा नेतृत्व, नाव माझं रणजित म्हणत असतो.
रणजित तू?
राजा ते.
रणजित ना म्हणतो?
रणजित.
हे काय बोलतोय सुमडीच रणजित तू? तुका माझ्या पोराला तो अधिकार कोणी तुला हात लावतो? माझ्या पोरात तुझ्या हिस्सा घेऊन काय करतो?
अहो, घडलेला सारा वृत्तांत माझ्या मुखातून ऐकण्यापेक्षा तुमच्या कन्येला विचारा.
कन्याला विचारा नको. तिया तर त्याचं काय घोडी सरळ काय का माका सांग. सरळ माका उत्तरा होई नाही उत्तरा दिलं.
बाबा तुम्ही
पोर होणार त्याला पोरसा मेले तरी
काय सांग म्हणजे काय त्या बघूया.
हो तेवढं मारा.
अहो तेवढं मारा ना.
ठेवूया.
माहेर नाही माझं गाणं बसलो का कसा पातळ जातो रे?
मारताना कसं मारू होयो?
म्हाताऱ्या.
जागो बघून मारू होयो.
म्हाताऱ्या, तू घरात चल.
मेला काय आणि या पोराचा काय त्या
सांग माका काय झाला तर ए पैशाची ना गे.
अगं ऋषी- आई, मी
रवलो आता तो रांगो.
मी सांगते.
सांग तू.
ऋषकेतू आला होता ना, हा, त्या बाबांना मारलेलं ते.
कोणतो? हा तो काय केलं गो?
मला उचलून घेऊन जात होता आणि त्यावेळी हे देव माणूस आले.
मग ह्याचा हारून त्यांनी दिली.
आपला काहीतरी गैरसमज होतोय. आपला काहीतरी गैरसमज होतोय.
म्हणजे माझा चढू होई कसा?
काय?
तो हाती खुई गेला तो माझ्या हाती गाव.
आणि लगेच तो भाऊ वाटता तो आणि त्याका तर लगीन करून सांगणार तो हो हुसा किती काय बोलता तुम्ही?
आता तुम्हाला तो दिसणार सुद्धा नाही. अहो, थांबा म्हणतो, काय बोलताय तुम्ही?
व्यवस्थित बोलते ना तुझ्या. कशाला मला बघितलं का तो?
आई.
आई नको की वगी राव. तू केलंय माझा सत्यानाश सगळा.
माऊली, ओरडू नको ना.
माऊली नको.
माऊली नको.
आता माऊली म्हणता कधी आवशी आवशी करता माऊली. माझी आता झाली म्हातारी माऊली. मी झाला करता.
पुढे काय? पुढे काय झाला?
पुढे काय ना, त्या वृषकेतू नामक आसुरी शक्तीनं हिच्यावर जीवपत्र प्रसंग आणण्याचं कार्य केलं. धावा वाचवा संकट समयी सहाय्य करा या तुमच्या कन्येच्या अर्ध स्वर केवळ माझ्या कर्णपटात पावले. आवाजाच्या अनुराधा मार्गाने मार्गक्रमण केलं. तो वृषकेतू या तुमच्या कन्येवर अतिप्रसंग करत होता.
हा.
आर्तवाच्या विनंतीला सांगण्याचा प्रयत्न माझ्या जीवनात मी केला, अखेर तो ऐकला नाही. युद्धात केवळ तो मृत्युमुखी पडला गेला.
दुकान ओके, काय दुकान.
काळाच्या पडद्याआड.
आणि पुढे?
आणि मग पुढे काय झाला?
पुढे काय झालं माहिती का?
व्यवस्थित सांगायची परिस्थिती.
अगदी निसर्ग नियमानं, निसर्गाचा नियम झाला.
हा.
दोन तरुण मन एकत्र आल्याच्या नंतर नकळत घडणारी ती क्रिया म्हणजे तो अडीच अक्षरी शब्द म्हणजे प्रेम होय.
नकळत घडता?
नकळत घडलं.
आमच्या आता नाही घडा. आमच्या आता कितक्या शोधूचा लागला. माका सांग, म्हणजे तुम्ही प्रेम केला का माका?
या तुमच्या कन्येनं प्रणय प्रेमाची याचना माझ्याजवळ केली.
थांब आधी थांब. एका आधी विचारतलो की ताका आधी सांगलंय तर आता सांगू ना हय गो.
पहिला कोणी सांगला?
मी नको.
त्याचा काय विचार? पहिला कोणी सांगलं? तुम्ही इकडे मी नको.
सांग, तो सांगता अडीच तुमचा अक्षर मागा का, त्यांनी माका सांगल्यान आणि माका आता आवडल्यान, तो त्यांनी माका होय उठल्यान. असं नको, हसलाय ना ते म्हटलं. आता काय केलंय ना केलं.
बाबा म्हणत होते ना, माझं लग्न करायला पाहिजे, लग्न करायला पाहिजे.
आधी नको सांगा, 4 वर्ष नको माका हात नका का हडे घराकडे गावाचा हवा ना. आणि आता सोमता तुझा टाळवला. सोमता तुम्ही तुमच्या म्हणता तुमच्या मतात तुमच्या बदल जाता, पण आमचं स्वतःचा तुम्ही करू शकता. सांग, तो सांगा, सांगतो खरा.
खरं आहे.
म्हणजे?
नकळत घडले, मलाही माहिती नाही काय घडले ते.
माहित ना.
नाही, अगं म्हटलं काय वाया जाण्यापेक्षा अर्पण केलेलं बरं.
पप्पू, का फक्त इतक्या? म्हातारे हय रे, तू हय रे. तो त्याका लावंडा तू रे. बरं थांब आधी ते. राजा मागो ते.
युवराज.
राजा के युवराज म्हणजे झील बा.
दिल्लीत तो राजा बोलते का
हे थांब आधी हे सांगते, पण हातातच रवलो. नागरिको DRJ decorators, DRJ decorators, Bhushan Gawas आणि दैविक गवस, भूषण गवस आणि दैविक गवस यांनी कलागुणांचा गौरव करून बहुमोल पारितोषिक दिले. त्यांचे आभार मानून माऊली दशावतार नाट्यमंडळ इन्सुली संगीत साथीदार सह कलाकार समोरच्या देवीला वंदन करून तमाम नासिक यांना वंदन करून बक्षिसाचा स्वीकार करते.
त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे मित्र, सन्माननीय आमचे मित्र तसेच मार्गदर्शक प्रमोद गवस, सन्माननीय आमचे मित्र तसेच मार्गदर्शक प्रमोद गवस यांनी कलागुणांचा गौरव करून बहुमोल पारितोषिक दिले. त्यांचे आभार मानून माऊली दशावतार नाट्यमंडळ इन्सुली यांच्या वतीनं आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे सन्माननीय ज्येष्ठ व्यक्ती मधुकर ठिकार, राहणार असनी, सन्माननीय ज्येष्ठ व्यक्ती मधुकर ठिकार, राहणार असनी यांनी कलागुणांचा गौरव करून बहुमोल 200 रुपयाचं पारितोषिक दिले. त्यांचे आभार मानून माऊली दशावतार नाट्यमंडळ इन्सुली यांच्या वतीनं आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे फ्रान्शी 11 झोळंबे, फ्रान्शी 11 झोळंबे यांनी आजच्या भारत पाकिस्तान मॅच विजयी झाल्याबद्दल, भारत संघ विजयी झाल्याबद्दल कलागुणांचा गौरव करून बहुमोल पारितोषिक दिले. फ्रान्शी 11 झोळंबे या मंडळाचा उत्कर्ष आणि उदो उदो अशी गणपती चरणी प्रार्थना करून बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करते, आनंदाने स्वीकार करते.
त्याचप्रमाणे कृष्णा सावंत, कृष्णा सावंत यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करूच्यासाठी, राहणार असनी, यांनी सुद्धा माका माझ्या कलेचा गौरव करून हे लाख मोलाचा 100 रुपयाचा बक्षीस दिलेला असा. तुमचे त्यांचे आभार मानून आता पुढे चेडवाचा कसा करूचा त्या विचारात.
थांबा, आता तुम्ही पुढार पान तुम्ही घ्या. नवरो बरो गावलो. थांबा, राजा असं, राजा तो ठीक आता. उठा, उठा. सांगा वया.
अगो, आता काय?
राजाला पाया पडते, हा?
ओ, थांबा.
नको, थांबा नको.
थांबा तरी.
कुठे हो?
अहो, आम्ही जरी मानानं मोठे असलो ना, तरी आपण वयानं मोठे आहात.
अरे, आता वय कोण बघता?
वय नको रे. तुम्ही मोठे, आम्ही लहान. पाया पडते. असू दे, नको, काहीतरी होऊन.
असू द्या हो.
काहीतरी होऊन गेलं.
मोठे आहात हो तुम्ही.
मोठे असले तरी काय आता? पाया पडा होया, आमचा हात तिला जायला होया.
पण माका तुम्ही सांगा, ह्या बुरटात तुम्ही कित्याक फिरता?
ना, हकडे तुम्ही कशाला?
म्हणजे माझी पावलं इथं का वळली? असा आपला थेट प्रश्न.
होय, सरळ.
ऐका म्हणतो.
आणि हय काय नको.
केवळ माझ्या पितृदेवतेनं दिलेली जबाबदारी.
हा.
आणि ती जबाबदारी कोणती माहिती का?
हा.
तर हिमगिरी अरण्य.
होय, हा बघ, पुढे झाड आहे.
म्हणजे याच मार्ग.
ह्याच मार्ग हिना असा मच्छन जाऊ बाई.
हिमगिरी अरण्याच्या ठिकाणी असणारी देवी पराशक्ती मातेचं भव्य दिव्य देवालय.
हा.
आणि त्या देवालयापर्यंत खऱ्या अर्थानं मला जायचंय.
म्हणजे तू जया देवीक तुका भेटान जावचा.
पराशक्ती मातेपर्यंत.
हा.
केवळ माझ्या मातृदेवतेनं केलेला तो नवस आणि तोच नवस केवळ फेडण्यासाठी केवळ मला तिथपर्यंत जायचंय. पण मला मार्ग सापडेना झाला.
थांबा.
म्हणून या दऱ्या खोऱ्यातून अरण्याचा मार्ग काढत काढत एकसारखा मार्गानं मार्गक्रमण करतो.
आता अजिबात भिया नको. कडे जावचा म्हणजे इकडे.
देवा.
हा, हो बघ.
पराशक्ती माता.
हो.
काळजी करू नको.
हो, हो,
पण आधी एक सांग, तुका मी देवीच्या दर्शनाक व्हरान, देवीचं दर्शन तिया घेशी.
बरोबर आहे.
नवस तिया फेड करशी. म्हणजे माझ्या चेडवाचा कसा जाता? लगीन कधी
चिंता करू नका.
भरवशाचा शब्द मी तिला देखील दिलाय.
हा.
अगदी अल्प कालावधीत तुझ्या समवेत मी विवाहबद्ध देखील होईल.
म्हणजे पहिला देवीचं दर्शन, नंतर लगीन.
देवीचं दर्शन, तदनंतर विवाह.
मग काळजी करू नको. आता दिवस मावळून गेलो.
मावळून आता ही बघ, आता झाली मग तीन सांज.
आता सांज नाही गेली.
तिन्ही संध्येची.
होय. आता रात्री तो काय त्याला माका काय झोपान नाही. कोणतरी मुर्दाला मेलो तर.
म्हणजे काटाकुटाचा मार्ग आहे.
तेव्हा आजच्या घडी आता हे रात, एक रात आमच्याकडे तुम्ही.
आजची रात्र.
काय तरी का? भैया बा, भैया, हो, तरी बा.
इतक्या पुढे कडे जाऊ तुम्ही.
पुढे म्हणजे कसं, आमच्याकडे घेऊन कडे येतो, लगीन जाऊ द्या, लोकं काय म्हणतात, आधी झाडून घरात भरले.
अगो, त्याका तिया मी माझ्या वांगडा कुशी.
माझ्या नको, नको, घरात नको, त्या मांगरात ठेवायचं.
मांगरात त्याका ठेवतो.
मांगरात ठेवायचा, तू बुलडोजर आहे, दादा, बुलडोजर.
दारा वजा पण घातला, तिया बाहेर सुटला.
वा, वा, वा. सांगितलं ना तुम्ही आता.
आजच्या घडी तुम्ही राहा.
आजची रात्र केवळ तुमचा.
सकाळी दिवस उगवला. काय जेवणा घालाची जबाबदारी माझी. चला.
म्हणजे आजची रात्र तुमच्या बरोबर आणि प्रातःकाली पराशक्ती.